काय?
तशी का बघायला लागली मार्के म्हशीवानी?
मार्क मशानी म्हणजे?
मग
त्या कुत्र्याला घंटी कोणी बांधली?
मी तुला तेच विचारतोय, कुत्र्याच्या गळ्यात घंटी आहे, हो, एवढा मोठी घंटी बांधली, कोणी बांधली एवढी मोठी घंटी?
पोरांनी बांधली असेल, कोणी बांधायची दुसरी?
पोरांनी बांधली, पण एवढी मोठी घंटी बांधतात का?
मग वळखाय नको का कुत्रा आपल्याला?
वळका <laughs> मग घंटी बांधल्यावर काय वळका येतं का कुत्रा असं दिसत नाही का? हा
हम्म.
यू असं हे किती भारी दिसतंय कुत्रं.
हम्म.
घंटी बांधल्यावर काय काय असं ह्याच्यासारखी काही सेम आहेत काय सगळी कुत्री?
हा, वळखाय येते लगेच आपला आपला कुत्रा.
हा का मग असं थोडी आहे की घंटी बांधल्यावर जवळ का बाकीचे ह्याच्यासारखीच कुत्री सेम आहेत का?
हा.
कसं रे एवढा आडमुठा विचार करते तू? होय
मग या मी आडमोठीच आहे. काय करायचं तुम्हाला?
आड मग आडमुठी असली तर मी तुला शिकवत जाईन की कसं असतंय कसं नाही.
काय नाही शिकवायचं, स्वतः शिका अगोदर, मग मला शिकवा.
काय मग तू काय आडमुठी नाही तर मग काय आहे? हा ग- <coughs> खुशाल म्हणते कुत्रं वळखायला यायला पाहिजे.
हा, आडमोठीच आहे. हम्म.
हा का तसं ओळखायला येत नाही का?
नाही ना.
कसं काय नाही काय स- सगळी कुत्री थ तशी दिसणारी आहेत का काय?
हा.
हा आणि अं, अशी का बघते मार्क म्हशीवानी?
मला बघू वाटतंय.
<laughs> का बघू वाटतंय? कारण सांग. हा हा कारण सांग.
असंच बघू वाटतंय.
हा हा
नवरा कुठल्या भवानीकडे गेलाय का काय बघावं लागतंय, म्हणून बघू वाटतंय.
हो, त्या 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 असं बघितलं ना काय कळणार आहे तुला?
मग कळतं लगेच.
बाबा मी कुठं गेलतो दिवसभर, काय केलं काय, तुला काय कळणार आहे? हा
मला कळतं लगेच.
काय
त म्हणलं की ताक ओळखते मी.
काय?
त म्हणलं की ताक ओळखते मी.
होय.
हम्म.
आणि हे कसं मग तुला कसं कळणार? तर हा आज काय काय केलं मी सांग, कुठं गेलतो?
गेले असतील एखाद्या भवानीला घेऊन कुठं तर.
कसं रे प्रत्येक तुला आता कसं प्रत्येक वेळेस कसं रे ती भावानी भावानी हा भावानीकडे गेलतो सारखंच म्हणते.
हा.
हा सारखं भावानीकडे जातो का मी त्या?
मग मग काय करता?
हा मग तू येत जा माझ्या मागं बघायला कुठं जातोय कुठं नाही.
जात नाही ना. मला तेवढंच काम नाही की.
मग काय काम आहे? तू येत जा, तुला जर खोटं वाटतंय तर येत जा ना बघायला माग.
नाही ना, मला तेवढंच काम नाही.
मग काय नुसतं उलट बोलायचं काम आहे.
स्वयंपाक करायचं, भांडी घासायचं, कपडे धुवायचं.
हा मग मग तेवढं बोलायलाच कसं येतंय?
अं, तेवढं शिकवलंय माझ्या आईबापाने मला.
गेला असल गेला असल. हा
हम्म.
होय,
हा, तेवढं शिकवले.
तेवढंच शिकवलंय का तुझ्या आईबापाने?
हम्म. हा, तेवढं शिकवलं.
उलट बोलायचं नवऱ्याला. हा, तर हा चला, काय विषय आज जरा मस्त पैकी काहीतरी चवदार, चटकदार, खमकदार, आपलं काय म्हणतात ना, चटपटीत, खमखमीत, झमझमीत असं काहीतरी बनव.
हम्म.
<laughs>
दोडक्याची भाजी बनवली.
दोडक्याची भाजी नाही, चांगलं जरा दुसरं काहीतरी ब हा
द्या चिकन आणून. दे चिकन आणून.
अरे कालच मी तुला चारशे रुपये दिले बाजाराला आणि तुम्हाला आता चिकन आणायला सांगायला लागले का? काय लागा तुला क- कळलं?
चारशे रुपयामध्ये घंटा बी नाही आला.
हा काय?
चारशे रुपयामध्ये घंटा पण नाही आला.
हा मग आलं की सगळं आता.
हा, आले.
मग तुला कळलं पाहिजे आता चारशे रुपये दिल्यात म्हणल्यावर आता चिकनला पैसे कुठून देणार? त्या बघ ती घंटे कसं वाजवतोय, त्या बघ कुत्र्याची घंटी कशी वाजते बघ. यो चल.
या. बघा मी बोलवलं की कसं येतंय पळत. टॉम्या
हा
टॉम्या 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 ये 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 चल.
काय काय कसं बघत आहे बघ. हे बस बस खाली. हा बघ माझं कसं ऐकतंय बघ, तसं तू ऐकत जा.
हम्म.
<laughs> तू ऐकत मग त्या
मी काय ऐकू? कुत्र्याचं शेपूट ते शेपूट वाकडच असतंय का वाबी बघा.
त्याला कसं बस म्हणलं की बसलं ते कुत्रं ऐकतंय पण तू ऐकत नाही.
हम्म.
हा इतकी तर भांगार आहे तू.
मी काय ऐकू?
हा
हम्म. तुम्ही कसं आहे तसं मी आहे.
म्हणजे
जे तुम्ही म्हणसाल ते मी आहे.
<laughs> होय, मग तू भांगार आहे का?
हम्म. हा, आहे.
होय आहे का?
हम्म.
लाकूड काढू कर आहे का तू भांगार?
हा आहे की मग आता तुम्ही भंगार म्हणता म्हणल्यावर आहे.
मग तू मी काय म्हणलं कुत्र्याला बस, हा तू काय म्हणते कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं ते, बरोबर ना?
हम्म.
मग ते ऐकते कसं ब- ऐकते तसं तुला काय होतं ऐकायला?
मी काय ऐकू?
मग
का तुमच्या हाताखालची मांजर आहे काय
मग
ऐकायला?
मग कोण आहे तू? कोण आहे तू मग?
मी एक बाई आहे.
मग मग बाईनीच ऐकायचं असतं ना.
नाही.
हा
काय बायांनी काय ठेका उचललाय काय ऐकायचं?
पण का आता घेऊ लागतं, मला भूक लागली जरा जेवायला.
हा ठेवा मग.